8 जानेवारी 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे. प्रश्न 1. अलीकडेच जागतिक युद्ध अनाथ दिन कधी साजरा करण्यात आला आहे? ए. 4 जानेवारी, बी. 6 जानेवारी, सी. 5 जानेवारी, डी. यापैकी नाही. अचूक उत्तर बी. 6 जानेवारी. स्पष्टीकरण: युद्ध आणि हिंसेमुळे आपले आई वडील गमावलेल्या मुलांच्या अडचणीकडे लक्ष वेधण्यासाठी दरवर्षी 6 जानेवारी रोजी जग युद्ध अनाथ दिन म्हणून साजरा करते. जानेवारी 2026 मधील महत्त्वाचे दिवस. 1 जानेवारी, जागतिक कुटुंब दिन. 2 जानेवारी, जागतिक अंतर्मुखी दिन. 3 जानेवारी, आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिन. 4 जानेवारी, जागतिक ब्रेल दिन. 5 जानेवारी, राष्ट्रीय पक्षी दिन. 6 जानेवारी, राष्ट्रीय सिद्ध दिन. प्रश्न 2. अलीकडेच बेंगळुरू येथील केंद्रीय रेशीम मंडळात संचालक वित्त पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए. रवी रंजन, बी. सुरेश गोयल, सी. PS Girisha, D. यापैकी नाही. अचूक उत्तर सी. PS Girisha. आता पाहू महत्त्वाच्या नियुक्त्या. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहरान ममदानी यांनी शपथ घेतली. भारतीय वायुसेनेच्या Vice Chief of Air Staff पदाचा कार्यभार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. RK Agarwal यांची FCIचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. राकेश अग्रवाल यांना NIA प्रमुखाचा अतिरिक्त कार्यभार मिळाला. अजय सिंघल यांची हरियाणाचे नवीन DGP म्हणून नियुक्ती करण्यात आली. अटल स्मृती न्यासचे अध्यक्ष म्हणून एम व्यंकय्या नायडू यांची नियुक्ती करण्यात आली. PV Sindhu यांची BWF athletes कमिशनच्या अध्यक्षपदी निवड झाली. प्रश्न 3. अलीकडेच 4 जानेवारी 2026 रोजी कोणत्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे? ए. भूटान, बी. म्यानमार, सी. मालदीव, डी. यापैकी नाही. अचूक उत्तर बी. म्यानमार. म्यानमार. राजधानी नेपिडॉ. चलन म्यानमार क्यात. राष्ट्रपती मिन आंग हलेंग. प्रश्न 4. अलीकडेच अत्यंत दुर्मिळ चंदन बिबट्या कुठे दिसला आहे? ए. केरळ, बी. तेलंगणा, सी. कर्नाटक, डी. यापैकी नाही. अचूक उत्तर सी. कर्नाटक. स्पष्टीकरण: कर्नाटकमध्ये पहिल्यांदाच एक अतिशय दुर्मिळ स्ट्रॉबेरी रंगाचा बिबट्या दिसला आहे, ज्याला लोकप्रियतेने चंदन बिबट्या असे नाव देण्यात आले आहे. यापूर्वीची एकमेव भारतीय नोंद नोव्हेंबर 2021 मध्ये राजस्थानच्या पाली जिल्ह्यातील रणकपूर क्षेत्रातून होती.
टीप: भारतात सर्वाधिक हत्ती कर्नाटक राज्यात आहेत. अलमट्टी धरण कृष्णा नदीवर आणि कृष्णराज सागर धरण कावेरी नदीवर आहेत. भारतात मक्याचा सर्वात मोठा उत्पादक राज्य कर्नाटक आहे. तसेच नारळ उत्पादनात भारताचे कर्नाटक राज्य अव्वल स्थानी आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 भानू मुश्ताक आणि दीपा भस्ती यांना त्यांच्या हॉट लॅम्प सिलेक्टेड स्टोरीजसाठी मिळाला आहे. कर्नाटक. राजधानी बेंगळुरू. मुख्यमंत्री सिद्धरामय्या. राज्यपाल थावरचंद गेहलोत. तसेच येथे लोकसभा 28 जागा, राज्यसभा 12 जागा, विधानसभा 224 जागा आहेत. कर्नाटक चालू घडामोडी. कर्नाटकने 2025 मध्ये 198 अवयवदानांसह विक्रम केला. परंतु तामिळनाडू 267 अवयवदानांसह पहिल्या स्थानावर राहिले आहे आणि त्यानंतर तेलंगणाचा 205 अवयवदानांसह दुसरा क्रमांक लागला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कर्नाटकच्या 5 विद्यालयांमध्ये AI लॅबचे उद्घाटन केले. कर्नाटकने ग्रामीण मालमत्ता डिजिटलायझेशनसाठी इस्वाथू 2.0 सादर केले. वर्ल्ड बेस्ट सिटीज इंडेक्स 2026 मध्ये भारतीय शहर बेंगळुरूला सर्वोच्च स्थान देण्यात आले आहे. पिलिया मालेनाडू नावाची उडी मारणाऱ्या कोळीची एक नवीन प्रजाती कर्नाटकमध्ये शोधली गेली. रवींद्र कोरिसेट्टर यांची कर्नाटकच्या राज्योत्सव पुरस्कारासाठी निवड झाली. सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांत मासिक पाळी रजा धोरण सुरू करणारे कर्नाटक हे भारताचे पहिले राज्य बनले. प्रश्न 5. अलीकडेच केंद्र सरकारने कोणत्या राज्यात लोहित नदीवर कलाय 2 जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली आहे? A. Assam, B. Manipur, C. Mizoram, D. Arunachal Pradesh. अचूक उत्तर डी. अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण: केंद्र सरकारने अरुणाचल प्रदेशमधील कलाय हायड्रोपॉवर प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. पर्यावरणवाद्यांनी चेतावणी दिली आहे की प्रकल्पाच्या पर्यावरण प्रभाव मूल्यांकनमध्ये गंभीरपणे लुप्तप्राय असलेल्या व्हाईट बेलीड हेरॉनकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे, ज्याचा अधिवास लोहित नदी खोऱ्याच्या किनारी आहे. अरुणाचल प्रदेश. राजधानी इटानगर. मुख्यमंत्री पेमा खांडू. राज्यपाल के.टी. पारनाईक. टीप: 20 फेब्रुवारी 1987 रोजी भारतीय संविधानाच्या 53व्या दुरुस्तीनुसार याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला. अरुणाचल प्रदेश चालू घडामोडी. अरुणाचल प्रदेशच्या सेयांग खोऱ्यात फुलपाखरांच्या 6 नवीन प्रजाती शोधल्या गेल्या. पूर्वी प्रचंड प्रहार नावाचा त्रिसमवा अभ्यास अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला. 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा 2025 इटानगरमध्ये झाल्या. अरुणाचल प्रदेशात ब्रिजोपोरस कनाडी नावाची नवीन कवक प्रजाती आढळली. केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये नामचिक नामफक कोळसा खाणीचे उद्घाटन केले.
भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेशमध्ये ड्रोन कवच सराव केला. अरुणाचल प्रदेशमधील सुबनसिरी नदीवर 2200 मेगावॅटच्या ओजू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी मिळाली. अरुणाचल प्रदेशमध्ये पल्लास मांजरीचा पहिला फोटोग्राफिक पुरावा सापडला. प्रश्न 6. अलीकडेच कोणत्या राज्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन मुलांचा नियम रद्द केला आहे? A Jharkhand, B Telangana, C Paschim Bengal, D यापैकी नाही. अचूक उत्तर बी तेलंगणा. स्पष्टीकरण. तेलंगणा विधानसभेने तेलंगणा पंचायत राज सुधारणा विधेयक 2026 मंजूर केले, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाग घेण्यासाठी दोन मुलांची अनिवार्यता समाप्त करण्यात आली आहे. तेलंगणा. राजधानी हैदराबाद. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. राज्यपाल जिष्णुदेव वर्मा. तेलंगणा चालू घडामोडी. अदानी समूह तेलंगणामध्ये 2500 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह डेटा सेंटर स्थापित करेल. भारताचा पहिला बायोप्रोसेसिंग प्लांट वन बायो तेलंगणामध्ये सुरू झाला. तेलंगणाने जागतिक नेतृत्वासाठी AI innovation hub सुरू केले. तेलंगणा CEIR पोर्टलद्वारे मोबाईल फोन रिकव्हरीच्या बाबतीत अव्वल राहिले. भारताचे पहिले सेमीकंडक्टर नाविन्यपूर्ण संग्रहालय हैदराबादमध्ये उघडले. प्रश्न 7. अलीकडेच कोणत्या देशाने लौदी नावाचे नवीन क्षेपणास्त्र विनाशक जहाज लॉन्च केले आहे? A Russia, B France, C चीन, डी यापैकी नाही. अचूक उत्तर सी चीन. स्पष्टीकरण. चीनने अलीकडेच लौदी नावाचे एक नवीन प्रगत युद्धनौका नौदलात समाविष्ट करून आपली सागरी शक्ती अधिक मजबूत केली आहे. हे पाऊल असे दर्शवते की चीनी नौदल आपल्या ताफ्याचा किती वेगाने विस्तार करत आहे, जेणेकरून अमेरिकेच्या नौदल सामर्थ्याच्या बरोबरीने पोहोचता येईल किंवा त्यांना आव्हान देता येईल. चीन. राजधानी बीजिंग. चलन रॉनमिनबी. राष्ट्रपती शी जिनपिंग. चीन चालू घडामोडी. YJ-20 नावाचे हायपरसोनिक अँटीशिप क्षेपणास्त्र चीनने विकसित केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या 2 सेकंदात 0 ते 700 किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. झाग डामो यांना 2025चा मोस्ट अचिव्ड चायनीज अवॉर्ड मिळाला. चीनने तैवानच्या आसपास जस्टिस मिशन 2025 सराव सुरू केला. चीनमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले. चीनने जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता सहकार्य संघटना स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला. प्रश्न 8. अलीकडेच कोणत्या देशाने इंडियन प्रीमियर लीगच्या IPL प्रक्षेपणावर बंदी घातली आहे?
A Nepal, B Sri Lanka, C Bangladesh, D यापैकी नाही. योग्य उत्तर सी बांगलादेश. बांगलादेश. राजधानी ढाका. चलन बांगलादेशी टाका. पंतप्रधान मुहम्मद युनुस. बांगलादेश चालू घडामोडी. बांगलादेश संयुक्त राष्ट्र जल परिषदेत सहभागी होणारा पहिला दक्षिण आशियाई देश बनला. बांगलादेशच्या प्रसिद्ध लोकगायिका फरीदा परवीन यांचे निधन झाले. भारताने जमीन आणि सागरी बंदरांद्वारे बांगलादेशातून ज्यूट आयातीवर बंदी घातली. बांगलादेशने 8 ऑगस्टला नवीन बांगलादेश दिन म्हणून घोषित केले. असद आलम सेयाम यांची बांगलादेशचे परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारताने बांगलादेशातून तयार कपडे आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यांसारख्या काही वस्तूंच्या आयातीवर बंदर बंदी घातली. भारताने बांगलादेशसाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा समाप्त केली. प्रश्न 9. अलीकडेच खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? A Goa, B Diu, C Kochi, D यापैकी नाही. अचूक उत्तर बी दीव. स्पष्टीकरण. दीव येथे 5 जानेवारी खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या सत्राचा सोमवारी घोघला बीचवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विशेष संदेशासह रंगारंग शुभारंभ झाला. प्रश्न 10. अलीकडेच भारताचे पहिले स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाज ICGS समुद्र प्रताप कुठे कार्यान्वित करण्यात आले आहे? A Goa, B Mumbai, C Kochi, D यापैकी नाही. अचूक उत्तर ए गोवा. स्पष्टीकरण. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 5 जानेवारी 2026 रोजी गोव्यात भारतीय तटरक्षक जहाज समुद्र प्रताप राष्ट्राला समर्पित केले. गोवा शिपयार्ड लिमिटेडने बांधलेले हे जहाज भारताचे पहिले स्वदेशी डिझाईन केलेले प्रदूषण नियंत्रण जहाज आहे आणि भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यातील सर्वात मोठे जहाज देखील आहे. हे यश सागरी क्षेत्रात आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. गोवा. राजधानी पणजी. मुख्यमंत्री प्रमोद सावंत. राज्यपाल पुस्पती अशोक गजपती राजू. गोवा चालू घडामोडी. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गोव्यात आयोजित केला जाईल. International salinity conference we care 2025 गोव्यात सुरू झाली. फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे उद्घाटन गोव्यात झाले. गोवा सरकारने शाळा आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमात बुद्धिबळाचा समावेश केला. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिव्हलची तिसरी आवृत्ती पणजी येथे झाली.
गृहमंत्री अमित शाह यांनी गोव्यात माझे घर योजना सुरू केली. गोवा जागतिक आउटरीचसह ऐतिहासिक 10व्या आयुर्वेद दिनाचे आयोजन करेल. गोव्यात मांडवी नदीवर रो रो फेरी सेवा सुरू झाली. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. प्रश्न 11. अलीकडेच कोणाला नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? A. Anita Desai, B. Nandini Chakravarti, C. Urmila Satyanarayanan, D. यापैकी नाही. अचूक उत्तर सी. उर्मिला सत्यनारायणन. स्पष्टीकरण: भरतनाट्यमच्या प्रसिद्ध कलाकार उर्मिला सत्यनारायणन यांना चेन्नईत संगीत अकादमीमध्ये आयोजित 19व्या नृत्य महोत्सवात नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. व्हायोलिन वादक RK Shriramkumar यांना कर्नाटक संगीतातील उत्कृष्टतेसाठी सर्वोच्च मान्यता संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इतर महत्त्वाचे पुरस्कार: वैभव सूर्यवंशी यांना राष्ट्रीय बाल पुरस्कारने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदी यांना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia मिळाला. CRPF अधिकारी दिनेश खटाक यांना गृहमंत्र्यांचे दक्षता पदक मिळाले. नेना कालू यांनी 2025चा टर्नर प्राईज जिंकला. दिव्यांगजन सक्षमीकरणातील नाविन्यासाठी प्रतीक माधव यांना राष्ट्रीय वैयक्तिक उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आलिया भट्टला गोल्डन ग्लोब्स होरायझन अवॉर्ड मिळाला. सुप्रिया साहू यांनी संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण सन्मान जिंकला. प्रश्न 12. अलीकडेच कोणाची सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ए. न्यायमूर्ती सौमेन सेन, बी. न्यायमूर्ती ए. मुहम्मद मुस्ताक, सी. न्यायमूर्ती संगम कुमार साहू, डी. यापैकी नाही. अचूक उत्तर ए. न्यायमूर्ती सौमेन सेन. सिक्कीम. राजधानी गंगटोक. मुख्यमंत्री प्रेमसिंह तमांग. राज्यपाल ओमप्रकाश माथुर. येथे लोकसभा एक जागा, राज्यसभा एक जागा, विधानसभा 32 जागा आहेत. तसेच भारताचे सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य, भारताचे दुसरे सर्वात छोटे राज्य आणि भारताचे पहिले 100% सेंद्रिय राज्य सिक्कीम हे आहे. तसेच सिक्कीममधील खेचोपलरी आर्द्रभूमीचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. सिक्कीम चालू घडामोडी. सिक्कीमच्या तुंगबुक आणि पुमटोंग पुलित या दोन पारंपरिक लेपचा वाद्यांना GI tag मिळाला. सिक्कीममध्ये नारी अदालत सुरू करण्यात आली आहे. सबॅटिकल रजा योजना सुरू करणारे सिक्कीम हे पहिले राज्य बनले. भारताच्या पहिल्या डिजिटल नोमॅड व्हिलेजचे उद्घाटन सिक्कीममध्ये झाले. 2025 मध्ये महिलांसाठी सिक्कीम हे भारताचे सर्वात सुरक्षित राज्य बनले आहे.
पंतप्रधान मोदी यांनी सिक्कीमच्या 50 वर्षाच्या पूर्ततेनिमित्त स्मारक नाणे जारी केले. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. प्रश्न: अलीकडेच सदानंद दाते कोणत्या राज्याचे नवीन DGP बनले आहेत? A Maharashtra, B Gujarat, C Odisha, D यापैकी नाही. अचूक उत्तर ए महाराष्ट्र. आता पाहू अतिशय महत्त्वाचे उजळणी प्रश्न. भारत हा जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश बनला आहे. भारताचे पहिले वन विद्यापीठ गोरखपूर येथे स्थापन केले जाईल. इफ्को साहित्य सन्मान 2025 मैत्रेयी पुष्पा यांना प्रदान करण्यात आला. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन बनली आहे. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून 44वी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. पंतप्रधान मोदी यांनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळाचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव्ह वाहनाने अवघ्या 2 सेकंदात 0 ते 700 किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा 2026चा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. न्यायमूर्ती महेश शरदचंद्र सोनाक यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारत आणि न्यूझीलंड यांनी मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. शोर्ड मारिन यांची भारतीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. जर्मनीने अधिकृतपणे 2026साठी G7चे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले. IIT पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. गुजरात 33 वर्षानंतर पुन्हा टायगर स्टेट म्हणून घोषित झाले. भारतीय वायुसेनेच्या Vice Chief of Air Staff पदाचा कार्यभार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? A Neha Mitra, B Anita Desai, C Nandini Chakravarti, D यापैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.